31 डिसेंबर 1663, पौष शुद्ध द्वादशी, शके 1585, संवत्सर शोभन, गुरुवार. सुरत मोहिमेअंतर्गत महाराज त्र्यंबकेश्वरी. शिवाजी महाराजांनी सुरत मोहिमेसाठी राजगडावरून प्रस्थान केल्यानंतर 31 डिसेंबर 1663 रोजी राजे त्र्यंबकेश्वरला आले. हिरवळीने नटलेल्या काळ्या कुळकुळीत ब्रह्मगिरीच्या छत्रछायेत त्र्यंबकराज विराजमान होते. त्यांची मनोभावे शिवरायांनी पूजा बांधली. वेदशास्त्रसंपन्न वेदमूर्ती आपटे भट ढेरगेंनी महाराजांना मार्गदर्शन केले. याच काळात महाराजांनी काही दानपत्रेसुद्धा वाटली. त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेऊन महाराज लगेचच पुढे सरकले. राजगड ते त्र्यंबकेश्वर हे अंतर सुमारे 200 मैल आहे. महाराज 6 डिसेंबर रोजी राजगडाहून निघाले आणि 31 डिसेंबर रोजी त्र्यंबकेश्वरी आले. दिवसाकाठी सुमारे 8 मैल इतकीच मजल राजे मारत असत, कारण मुलूख मोगली होता. मात्र पुणे ते सुरत असा मोगली मुलखाचा प्रवास करून सुरतमधील असणारं द्रव्य यशस्वीपणे स्वराज्यात दाखल होईपर्यंतचा प्रवास महाराजांनी कसा केला असेल या विचारानेच मन दंग होतं.